नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सेशन नंबर दोन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर ओपन करायचं आहे, तुमचा I D त्या ठिकाणी टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. रिझ्यूम लर्निंगवरती आपण क्लिक करतोय. नंबर दोन नंबरच्या सेशनला आपण जातोय. या ठिकाणी भाषा निवडून घ्यायची, भाषा जर इंग्लिश वगैरे आलेली असेल तर लॅब वरला आपण जातोय. टायपिंगच्या प्रॅक्टिस टेस्टला आपण क्लिक करतोय. स्टार्ट बटनाला क्लिक करून प्रॅक्टिस, ओके, इंट एंड एक्झामला क्लिक करायचं आहे आपल्याला. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपण नॉलेज चेकला जातोय. जसं पहिल्या नंबरच्या सेशनमध्ये दहा नॉलेज चेकचे प्रश्न होते, सेम तसंच आपल्याला दोन नंबरच्या सेशनमध्ये दहा नॉलेज चेकचे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. ओपन असलेल्या टास्क विंडोची तुम्हाला फेरमांडणी जर करायची असेल तर यापैकी कोणता पर्याय तुम्हाला वापरणं गरजेचं वाटतो किंवा वापरला पाहिजे. नंबर दोनच्या ऑप्शनला जर आपण क्लिक केलं ना तर इथं या माध्यमातून विंडोची फेरमांडणी करता येते. म्हणजे आपल्या टास्कबारवर जेवढे काही विंडो आहे ना त्याची फेरमांडणी करता येते. म्हणजे सुरुवातीला कोणती घ्यायची, नंतर कोणती घ्यायची आहे, अशा पद्धतीच्या मांडण्या असतात ना त्याला फेरमांडणी आपण असं म्हणत असतो. मग आता आपल्याला या ठिकाणी दोन नंबरचा पर्याय वापरायचा आहे. खालील कोणते बटन वापरून तुम्ही हेडफोन चालू किंवा बंद करू शकता. आता मी दोन नंबरच्या इमेजला जातोय तर इथे एक हेडफोनला बटन असतं, त्या माध्यमातून आपल्याला हेडफोन चालू किंवा बंद करता येतं. म्हणजे आपल्याला दोन नंबरचा पर्याय वापरायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. खालील दाखवलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय तुम्हाला सिस्टमवरील व्हॅल्यूम म्हणजे आवाज ऍडजस्ट करण्यासाठी मदत करतो. आपण जर इकडे डेस्कटॉपला गेलो ना तर इथे एक व्हॅल्यूमचा ऑप्शन दिलेला आहे, इथे ऍडजस्ट करता येतो आपल्याला व्हॅल्यूम. म्हणून आपल्याला या ठिकाणी जो पर्याय दिलाय तर इथे व्हॅल्यूमचा आवाज दिलेला आहे, म्हणजे आपल्याला इथे सुद्धा आपल्याला दोन नंबरचा पर्याय वापरायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं. तुमच्या कम्प्युटरवरील ऑडिओ ऐकण्यासाठी तुम्ही हेडफोन्स कुठं प्लग इन करणार, तर हेडफोन आपल्याला सीपीयू ला लावायचे असतात, मॉनिटरला हेडफोन लागत नाही, तर हेडफोनचे प्लग इनचे केबल्स दिलेले आहे किंवा त्या ऍडजस्टमेंट पोर्ट दिलेले आहे. म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. तुमचा कम्प्युटर आवाज संगीत ऐकण्यासाठी तुम्ही कोणत्या उपकरणाचा वापर करणार, तर आपण हेडफोनचा वापर करू. म्हणजे इथं एक नंबरला हेडफोन हायलाइट केलेले आहे, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी सुद्धा एक नंबरचाच पर्याय वापरायचा आहे. कम्प्युटरचे जे भौतिक फिजिकल पार्ट तुम्हाला दिसू शकतात, जसं माऊस, कीबोर्ड्स वगैरे, ज्यांना तुम्ही हात लावू शकता त्यांना एकत्रितपणे हार्डवेअर असं बोलल्या जातं. हार्डवेअर आपल्याला निवडायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. रिकामी जागाचा उद्देश हार्डवेअर सॉफ्टवेअर यांच्यामध्ये कम्प्युटर स्मार्टफोनचा कार्यक्षम वापर होण्यासाठी आयोजन आणि नियंत्रण करणं हा ऑपरेटिंग सिस्टमचा एक भाग असतो. म्हणजे त्याला ऑपरेटिंग सिस्टमचा हा उद्देश असतो, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. रिकामी जागा, एक रिकामी जागा हे ठरवते कम्प्युटरचे कुठले रिसोर्से रिसोर्सेस कुठल्या अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला वापरले जातील, कुठल्या क्रमाने ते वापरले जातील, याला सुद्धा आपल्याला ऑपरेटिंग सिस्टमचाच आन्सर द्यायचा आहे.
डेस्कटॉपमध्ये खालील तीन पार्ट्स असतात, आयकॉन्स असतं, वॉलपेपर असतं त्या ठिकाणी आणि टास्कबार्स वगैरे पण असतं. म्हणजे आपल्याला चार नंबरचा पर्याय या ठिकाणी वापरायचा आहे. एखादा कम्प्युटर स्टार्ट किंवा रिस्टार्ट करणं, म्हणजे स्टार्ट झालेला कम्प्युटर रिस्टार्ट करणं किंवा बंद झालेला कम्प्युटर स्टार्ट करणं, या पद्धतीला बुटिंग असं बोलल्या जातं. बुटिंग त्याला म्हणायचं आपल्याला. बुटिंग सबमिट बटनावर क्लिक करायचंय, एंड एक्झाम टाईप करायचंय तुम्हाला आणि कन्फर्म बटनावरती क्लिक करायचं. असं केल्याच्या नंतर नॉलेज चेक कंप्लीट होईल. सेशन कम्प्लिशनला आपण आता जातोय, स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण क्लिक करतोय. इन्फॉर्मेशन सिस्टममध्ये प्रोसिजर हा एक अतिशय महत्त्वाचा भाग का असतो? एखादं इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्यावेळेस आपण घेतो त्याच्यासोबत एक माहितीची पुस्तिका येते, ती माहितीची पुस्तिका का महत्वाची असते? तर प्रोसिजर म्हणजे युजर मानू युजर मॅन्युअल्स, म्हणजे युजर म्हणजे आपण जे एखादी वस्तू खरेदी करतोय त्यामध्ये मॅन्युअल दिलेले असते, त्याला माहिती पुस्तिका आपण म्हणतोय. अंतिम वापरकर्त्यासाठी जो विकत घेतो त्याच्यासाठी ती नेहमीच उपयुक्त असते, कारण ते प्रोडक्ट्स जे घेतले आपण, जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण घेतली आहे तिची मार्गदर्शनपर माहिती क्रमवार देते, म्हणजे ते कसे वापरायचे, कसे जोडायचे, मग त्यासाठी दोन नंबरचा भाग, दोन नंबरचा ऑप्शन अत्यंत महत्वाचा आहे. फक्त डेटा उपयुक्त नसतो जोपर्यंत त्यावर प्रक्रिया करून त्यातून काही मिळवल्या जात नाही तोपर्यंत डेटा काही उपयुक्त नसतो. समजा आपल्याकडं मोबाईलवरती डेटा मिळतोय तर आपण त्याचा काही यूज करत नाही, एज्युकेशनल असेल अदरवाईज काही सोशल वगैरे असेल, तर मग त्या डेटाचा नुसता फायदा नाही आहे. त्याला त्याच्यावर प्रक्रिया करून म्हणजे त्याला चालू करून काही जोपर्यंत मिळवलं जात नाही तोपर्यंत तो डेटा माहितीचा उपयोगाचा नसतो. सीडीवरील वर्तुळाकार मोकळ्या जागेमध्ये ट्रॅक चुंबकीय माध्यमातून माहिती साठवली जाते, अगदी बरोबर आहे. अनइन्स्टॉल प्रोग्राम, जे प्रोग्राम आपण इन्स्टॉल करतो, जसं मोबाईलमध्ये आपण काय करतो, काही ॲप इन्स्टॉल करतो आणि ते ॲप जर आपण काढून टाकले किंवा हार्डडिस्कवर नको असलेले प्रोग्राम जर काढून टाकले तर हार्डडिस्कचा स्पेस मोकळा होतो. म्हणून हा प्रश्न काय म्हणतोय, अनइन्स्टॉल प्रोग्राममुळे कम्प्युटर हार्डडिस्कवर नको असलेले प्रोग्राम काढता येऊ शकतात. अगदी बरोबर आहे. आपण ॲप इन्स्टॉल केले त्याला अनइन्स्टॉल आपण करू शकतो, म्हणजे याचं उत्तर सुद्धा आपल्याला बरोबर द्यायचं आहे. रिकामी जागा युटिलिटी, हार्डडिस्कवरील कमी महत्वाच्या फाईल दिल्यास, परवानगी दिल्यास ती नष्ट करते, त्याला डिस्क क्लीनअप म्हणतात. कमी महत्वाच्या फाईल्स, काहीच गरज नाही त्या फाईलची, अशा काही फाईल्स ज्या महत्वाच्या नसतात त्याला डिस्क क्लीनअप नावाची युटिलिटी काय करतात. जसं की उदाहरणार्थ एखादा क्लीनरचा ॲप्स वगैरे जर तुम्ही मोबाईलला घेतलं तर त्यात काय करतात, ते काही शॉर्टकट फाईलचे वगैरे जे तयार झालेले असतात ते काढून टाकण्यासाठी डिस्क क्लीनअप आपण मोबाईलमध्ये पण वापरू शकतो आणि डिस्क क्लीनअप आपण कम्प्युटरमध्ये सुद्धा वापरू शकतो. अशा पद्धतीनं दोन नंबरच्या सेशनचं आपण या ठिकाणी सेशन कम्प्लिशन कंप्लीट केलंय. आपण रोजच्या प्रमाणे होमवरती आता जातोय, परत गो टू कोर्सला क्लिक करतो. जर तुम्ही स्क्रोल करून जर बघितलं ना खाली तर इथं दोनशेचा स्कोर, इथं सेशन कम्प्लिशनचा दोन ऑप्शन्स, दोन नंबर्स आणि इंटरनल मार्कचा स्कोर सुद्धा दोन झालेला आहे. तर दोन नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं हे अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू आपण तीन नंबरच्या सेशनला. Okay, thank you.